नमस्कार, UpMate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण BMC Mumbai महानगरपालिका यांचं एक क्लर्क कार्यकारी सहाय्यक पदाचे हॉल तिकीट आलेले आहे, लिंक आलेले आहे, त्याची माहिती बघणार आहोत. हॉल तिकीट कसं काढायचे, सूचना, ती संपूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व भरतींचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळतील. या अगोदर आपण एक व्हिडिओ केले होते बघा, त्यामध्ये परीक्षेचा अंदाजित तारखा आपण सांगितल्या होत्या. त्यामध्ये सुद्धा आपण हेच सांगितलं होतं की तुमची BMC clerk या पदांची एक्झाम ही डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे आणि तेच झालेले तुमची एक्झाम ही 2, 3, 4, 5, 6, 11, 12 या तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये BMC clerk पदाची होणार आहे.
नंतर BMC clerk आणि BMC निरीक्षक, याच्यामध्ये सुरुवातीला BMC क्लर्कची जाहिरात निघाली होती, त्यानंतर निरीक्षक पदाची. BMC क्लर्कसुद्धा एक्सपेक्टेड डेट आहे डिसेंबर महिन्यामध्ये तुमची एक्झाम होऊ शकते सर्वप्रथम BMCची, त्यानंतर तुमची समाज कल्याण महिला बालविकास होणार आहे.
सर्वप्रथम तुम्हाला लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंक ऑलरेडी मी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तसेच हॉल तिकीट काढायची लिंक ऑलरेडी मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे. तिथून तुम्ही जाऊन तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो की तुम्हाला तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमच्या ईमेल IDवर आला असेल, तसेच तुम्हाला टेक्स्ट मेसेजसुद्धा आला असेल. ज्या विद्यार्थ्यांचे ID password forget विसरले असतील त्यांनी या ठिकाणी येऊन तुम्ही तुमचा ID password recover करू शकता व लॉग इन करू शकता. तुम्हाला या ठिकाणी नोंदणी क्रमांक, पासवर्ड आणि या ठिकाणी कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची विंडो दिसेल. त्या विंडोमध्ये तुम्हाला गेल्यानंतर चार ऑप्शन आहेत बघा. त्यामध्ये तुम्हाला सेकंड जो ऑप्शन आहे ॲडमिट कार्ड, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं ॲडमिट कार्डचा ॲड्रेस आणि ॲडमिट कार्ड डाउनलोडचा ऑप्शन आयकॉन दिसेल. त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तुमचं हॉल तिकीट हे दोन पानाचं आहे. तुम्हाला दोन्ही पेजेस किंवा संपूर्ण पेजेस या ठिकाणी त्यांनी सूचना सांगितले आहेत बघा. तुम्हाला दोन्ही सूचना दोन पेजेसच्या म्हणजे तुमचं हॉल तिकीट आहे. पहिल्या पेजवर तुमचा फोटो, हॉल सेंटरचं एक्झाम टायमिंग वगैरे, सेकंड पेजवर सूचना, हे दोन्ही पेजेस तुम्हाला कलर ॲडमिट कार्ड प्रिंट काढायचं आहे. त्यासोबत तुमचं ओरिजिनल ID proof आणि त्याची झेरॉक्स कॉपी तुम्हाला सेंटरवर न्यायची आहे. Reporting time, gate closing time दिलेला आहे, तत्पूर्वी तुम्ही पोचा. त्यानंतर तुमचं नाव जर बदल असेल त्या संदर्भात तुम्ही प्रूफ घेऊन जावा. बाकी जनरल सूचना आहेत ज्या तुम्ही ऑलरेडी वाचल्या असतील, ज्या पूर्वीच्या एक्झामला होत्या त्याच आहेत. हॉल तिकीट आलेलं आहे, सर्वांपर्यंत ही न्यूज पोचवा. BMC कार्यकारी सहाय्यक किंवा क्लार्क याचं हॉल तिकीट आहे. परीक्षा तुमची डिसेंबरच्या फर्स्ट वीकपासून सुरू आहे, फर्स्ट सेकंड वीकमध्ये. लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.